बघा मित्रांनो, किती चिखल आहे. खूप चिखल आहे, खूप खूप चिखल आहे मित्रांनो, खूप चिखल आहे. बघा हे चिखल, चौकड चिखल आहे मित्रांनो. निस्ता चिखल चिखल झाला मित्रांनो. निस्ता पाऊस, नका विचारू हा पाऊस. या पावसाला कर झालो मित्रांनो, मी लई कर झालो मित्रांनो. निस्ता पाऊस, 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 निस्ता पाणी, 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 पाणी. बळीराजा खुश, शेतकरी खुश, सर्व खुश खुश झाले मित्रांनो. पण त्यात माझी गाडी लई जाम झाली मित्रांनो, लई जाम म्हणजे लई जाम झाली. तुम्हाला दाखवतो मी आता माझी गाडी किती जाम झाली आणि माझी किती हाल व्हायलेत आज. बघा मित्रांनो, ही माझी गाडी आहे. बघा माझ्या गाडीमध्ये चिखल बघा, चिखल, चिखल बघा कशी, कसं कसं करायचं मी. बघा ही गाडी चिखल. ए, बघा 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 भाऊ, तुम्हीच बघा आता ही चिखल. कशी गाडी चालवायची, कसं कामावर नाही आलं तर मालक पगार देत नाही मित्रांनो. काय सांगू तुम्हाला, यावं लागतंय, नाही आलं तर पगार देत नाही. तुम्हीच बघा ही गाडी, माझी गाडी आहे. हे बघा मित्रांनो, ही माझी गाडी आहे. हिला मडगार्ड नाही मित्रांनो, काहीच नाही मित्रांनो. कसं तरी दिवस काढतो मित्रांनो मी. बघा मित्रांनो, घाण बघा ही घाण. अरे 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 अरे, कसं करा रे देवा पांडुरंगा, तूच काहीतरी कर रे देवा. बघा मित्रांनो, बघा चिखल आहे मित्रांनो. बघितलं ना मित्रांनो, कसं चिखल आहे बघा हे चिखल. बाबा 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 बाबा, बघा हे हात कसे भरले रे. आणि म्हणत्यात Sonu Hire तुम्ही स्टार झाले. कशाचा स्टार रे दादा आणि कशाचं काय रे. बघ बघ हे चिखल बघ रे, अरे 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 अरे, बघ हे चिखल. आता गाडी जाणार नाही घरी, लेकरं वाट बघत असतील, पप्पा येतोय, पप्पा येतोय, आणि गाडी इथं जाम झाली. कसं अवघड आहे दादा, खरंच अवघड आहे रे, सोपं नाही रे या जीवनात. लईच अवघड आहे रे बाबा, लईच अवघड आहे रे. बघा हे चिखल बघा, बघा मित्रांनो, बघा हे चिखल. अशा चिखलातून जावं लागतं रे. बघा बघा हे चिखल, काय सांगू देव बाप्पा. अजूनही रे बदा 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 रे देवा, तुझी गरज आहे रे देव बाप्पा. आम्ही गाडी दुसरी घेऊ देव बाप्पा, त्याची काही गरज नाही देव बाप्पा. तू फक्त ई असा बदा बदा ई रे देव बाप्पा, बदा बदा ई. तुझी खूप गरज आहे रे देव बाप्पा. या ऊसाला तुझी खूप गरज आहे. हा ऊस तुझी वाट बघतोय रे देव बाप्पा. ई रे देव बाप्पा, ई रे.
बघा, इथे यावं लागतं कामावर. हे भाऊ अजून इथे येऊन बसले कामावर, यांचे बी ऐकून घ्यावं लागतं. एक बसलं मांडी घालून, एक बसले उघड. अरे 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 अरे, बघा हे टप मिप, हे खुर्शी, हे चिखल, बाबा बाबा बाबा. हे समजा आता मला जावं लागेल. बाबा बाबा बाबा, देव बाप्पा इरे तू बदा बदा बदा.